नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. उत्तर भारतात WD आणि दक्षिण भारतामध्ये कमी दाबाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होतील हे आपण पाहणार आहोत. आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो, महाराष्ट्रामध्ये अजूनही स्थानिक ढगांची निर्मिती होते आहे, परंतु याचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे फारशी पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात राहील असं सध्या तरी वाटत नाही. परंतु नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बुलढाणा आणि अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये थोडी ढगाळ परिस्थिती अजूनही राहण्याची शक्यता आहे. शिवाय पूर्व विदर्भातही ढगाळ परिस्थिती राहील, त्यामुळे पण फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. GFS मॉडेलनुसार उत्तर भारतात WD आलेला आहे. या WDचा प्रभाव जवळपास पुढे 22 तारखेपर्यंत राहणार आहे. प्रत्येक दिवशी WDचा प्रभाव वाढत जातोय. साधारण 22 तारखेपर्यंत WDचा प्रभाव राहील असा प्राथमिक अंदाज आहे. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे थोडं बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून म्हणजेच पूर्व भारताकडून थोडं पावसाळी वातावरण 24 तारखेनंतर तयार व्हायला सुरुवात होईल. ओरिसा, छत्तीसगडच्या दिशेने पावसाळी वातावरण महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता 25 तारखेनंतर आहे. आपण बघतो मध्य प्रदेशवर, छत्तीसगडवर पुन्हा पावसाळी वातावरण आणि पुन्हा उत्तर भारतात WD असं एक समीकरण तयार होणार आहे. आपण बघतो 27 तारखेपर्यंत विदर्भात पावसाला सुरुवात होईल असा प्राथमिक अंदाज आहे. या WDचा प्रभाव असल्यामुळे या काळातही गारपिटीची शक्यता राहील. ECMWF मॉडेलने आपण बघतो आहोत की उत्तर भारतातला WD या ठिकाणी प्रभावी दिसतोय. 22 तारखेपर्यंत आपल्या अंदाजानुसार WDचा प्रभाव उत्तर भारतात, पूर्व भारतात राहण्याची शक्यता आहे. 23 तारखेला मात्र हे सर्व वातावरण पूर्व भारतात निघून जाईल. 24 तारखेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. 25 तारखेला यामध्ये वाढ होईल आणि उत्तर भारतात देखील WDची शक्यता आहे. 27 तारखेला विदर्भात पावसाची शक्यता इथे स्पष्ट दिसू लागली आहे. ECMWF मॉडेलनुसार मध्य प्रदेश आणि विदर्भ असं हे वातावरण राहील.
उत्तर भारतातही WD सक्रिय होण्याची शक्यता आहे, त्यामुळे गारपिटीची शक्यता दरम्यान राहील. आपण बघतो विदर्भ, मराठवाड्याचा काही भाग या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होण्याची शक्यता स्पष्ट दिसते. हवेचा दाब कमी असल्यामुळे स्थानिक ढग अजूनही निर्माण होऊ शकतात. विदर्भातील पावसाचा अंदाजामध्ये थोडा बदल येतोय. या ठिकाणी जी गारपीट अधिक प्रमाणात दाखवली जात होती ती आता दाखवली जात नसली तरी वातावरणात अजूनही बदल होणार आहेत. आपण जर ढगाळ परिस्थितीचा धावता अंदाज घेतला तर विदर्भामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती अधिक राहण्याची शक्यता दिसते. अधूनमधून ढगाळ परिस्थिती थोडी दक्षिण भारतातही वाढत असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातही ढगाळ परिस्थिती वाढू शकते, परंतु पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात फारसं राहणार नाही, त्यामुळे फार घाबरून जाण्याची गरज नाही. आपण 21-22 तारखेला थोडं ठाणे, पालघर, नाशिक या भागामध्ये ढगाळ परिस्थिती अधिक राहण्याची शक्यता दिसते आहे. बाकी महाराष्ट्रामध्ये फार पावसाळी वातावरण राहील अशी कुठलीही शक्यता सध्या तरी नाही, परंतु 23-24 नंतर बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून जे वातावरण निर्माण होणार आहे त्याचा काही प्रभाव महाराष्ट्रावर पडतो का किंवा त्या अंदाजासंदर्भात काय बदल येतोय हे आपण बघतो. हे वातावरण अजून निर्माण व्हायचं आहे, त्यामुळे यात बदल होत राहणार आहेत. जवळपास विदर्भापर्यंत हे वातावरण सरकण्याची शक्यता यापूर्वी दाखवली जात होती, परंतु अजूनही हवामानात बदल होण्याची शक्यता राहील. आपण बघतो अगदी सोलापूर, नांदेडपर्यंत या वातावरणाचा प्रभाव पडणार आहे. साधारण 26 तारखेनंतर पुन्हा बंगालच्या उपसागराच्या दिशेने वारे फिरणार आहेत, त्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मध्य प्रदेशवर तयार होत असलेलं वातावरण विदर्भात तयार होईल असा आपला अंदाज आहे. साधारण 27 तारखेला हे गारपिटीचं वातावरण तयार होण्याची शक्यता राहील.